हे पाच छोटे छोटे सिग्नल तुमचे शरीर तुम्हाला रोज देत आणि तुम्ही ते इग्नोर करत बसलात तर diabetes, cholesterol, blood pressure, fatty liver तुमच्या मागे मागे येणारच. आपल्या शरीरात काहीही अचानक होत नाही. डायबिटीज, फॅटी लिव्हर अशा मेटाबॉलिक आजारांआधी इन्सुलिन रेजिस्टन्स सुरू होतं आणि ते शरीरात सतत वॉर्निंग सिग्नल पाठवत राहतात, पण तुम्ही त्यांना छोट्या मोठे प्रॉब्लेम्स म्हणून इग्नोर करता आणि मग मोठ्या अडचणीत अडकता. तर हे पाच प्रॉब्लेम कोणते आहेत आणि त्याची लक्षणे काय, त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हेल्दी हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर एक, जेवणानंतर खूप झोप येणे किंवा प्रचंड थकवा येणे, कारण इन्सुलिन रेजिस्टन्समुळे पेशी साखर आत घेऊ शकत नाही आणि एनर्जी बनत नाही. नंबर दोन, वारंवार गॅस, ऍसिडिटी किंवा ऍसिड रिफ्लक्स होणे. स्लो मेटाबॉलिझममुळे पचन आणि लिव्हर दोन्ही कमकुवत होत जातात. नंबर तीन, मानेला किंवा अंडर आर्म्सला काळे जाड पॅचेस दिसायला लागणे, यालाच ॲकॅन्थोसिस निग्रिकन्स म्हणतात. हे इन्सुलिन रेजिस्टन्सचं क्लासिक लक्षण आहे. नंबर चार, सतत गोड खाण्याची इच्छा होणे किंवा नेहमी भूक लागणे. मेटाबॉलिक इनबॅलन्समुळे साखरेचे स्पाइक्स किंवा ड्रॉप्स होतच राहतात. नंबर पाच, पोटाभोवती चरबी चढणे, बेली फॅट वाढणे हा सर्वात कॉमन आणि स्पष्ट दिसणारा सिग्नल आहे. यापैकी किती लक्षणे तुम्हाला आहेत हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि यावरती उपचार करायला सुरुवात करा. जर का यामध्ये तुम्हाला हेल्प हवी असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच हेल्प करेल.